जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना टोप्या आणि ग्रंथ वाटप. श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचा उपक्रम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगडगाव येथे शाळेतील एकूण 160 विद्यार्थ्यांना टोपी आणि ग्रंथ वाटप करण्यात आले. सोलापूरचा उन्हाळा तीव्र आहे. बऱ्याच वेळेला सोलापूर महाराष्ट्रात उन्हाच्या तीव्रतेमध्ये प्रथम क्रमांकावर असते. अशा तीव्र उन्हात शाळा सुटल्यानंतर विद्यार्थी चालत घरी जातात. दुपारी तीव्र उन्हात शेतात काम करतात. याची दखल घेऊन या विद्यार्थ्यांना श्री सिद्धेश्वर फाउंडेशनने टोपी वाटप केले. तसेच चांगले संस्कार व्हावेत, वाचनाची गोडी लागावी म्हणून शाळेसाठी 51 पुस्तकांची भेट दिली. सेवानिवृत्त शिक्षिका सुमित्रा आहेरवाडी यांनी 51 विद्यार्थ्यांच्या टोपीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. या प्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ सर्जे, अल्लाबक्ष सलगर, यशवंत हिरापुरे, उत्तम कसबे, डॉक्टर अनिल सर्जे, विजय वनकडे यांची उपस्थिती होती. सर्व विद्यार्थ्यांनी फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना भेटून आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिल्पा मोरेश्वर, मुख्याध्यापक सिकंदर शेख यांनी आभार व्यक्त केले.